आत्ता जर का आपण बघितलं दोन हजार एकोणीस नंतर तर आपल्या देशामध्ये मोठ्या प्रमाणात अ, लाभार्थी योजनांचा गाजावाजा केला जातोय. तो सगळ्याच प्रकारचा आहे, तो काय आपल्याला एकाला मानायचं नाही आहे. तो स- केंद्र सरकारच्या पातळीवरती पण आहे, राज्य सरकारच्या पातळीवरती आहे. तुमचं निरीक्षण याच्याबद्दलचं काय आहे?
नाही, मी पाहिलं की माझे आता पस्तीस वर्ष गावात गेलेत आणि तीन जनरेशन पाहिले.
हो.
दहा दहा वर्षाचं ग्रामविकासातल्या, दहावी पास झाला का तो बारा सोळा वर्षाचा होता.
हो. हो.
म्हणजे दहा दहा वर्षात पहिले दहा वर्षे, दुसरे दहा वर्षे, आता तिसऱ्या दहा वर्षात जे पाहतो, पहिल्या दहा वर्षात लोक पुढाकार घेऊन गावाच्या सामुदायिक मागणी करायची, आमच्या गावाला हे द्या.
हो. हे द्या.
दुसऱ्या दहा वर्षात काय झालं की मला काय मिळेल का, आणि तिसऱ्या दहा वर्षात काय नाही आम्हाला काय नाही दिलं तरी चालेल, अंतविधी, दसऱ्याविधी, वर्षश्राद्ध, जयंती, पुण्यतिथी, वाढदिवस, सगळ्या राज्यकर्त्यांना लोकांनी व्यक्तिगत कुटुंबाशी कनेक्ट केला.
हम्म.
मग ज्या राज्यकर्त्यांना धोरणं ठरवण्यासाठी सभागृहात बसायचं त्याऐवजी त्यांना उठल्या पहाटे सहा ते रात्री एक वाजेपर्यंत लोकांच्या इंडिव्हिज्युअल गोष्टीत जायला मिळतं.
बरोबर. निवडून दिलं.
त्याचा परिणाम काय आला, जो अभ्यास लोकप्रतिनिधीचा असतो तेवढा अभ्यास प्रशासकीय अधिकाऱ्यांचा नसतो.
हम्म. हम्म.
प्रशास लोकप्रतिनिधींनी डिझाईन करावं, ते कायदे मंडळात मांडावं, त्याचा कायदा तयार व्हावा आणि त्याची अंमलबजावणी अधिकाऱ्यांनी करावी.
कायदा.
म्हणजे लोकप्रतिनिधी आणि अधिकारी एकत्र आले का त्याचा परिणाम रोजगार हमी जन्म घेतला, त्याचा परिणाम राष्ट्रीय फलोद्यानी जन्म घेतला, त्याचा परिणाम प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेने जन्म घेतला, त्याचा प्रधान जलयुक्त शिवारकडून प्रधानमंत्री सिंचननी जन्म घेतला आणि स्वच्छ महाराष्ट्र स्वच्छ भारत झाला.
हम्म. भारत झाला.
हे लोकप्रतिनिधी आणि प्रशासनाचं समन्वयाचं मॉडेल आहे आणि त्या मॉडेलच्या दृष्टीने हे काम होणं गरजेचं आहे.
बरोबर. गरजेचं.
म्हणून व्यक्तिगत राजकीय व्यवस्थेला दोष देत बसण्यापेक्षा मतपेटीत सुधारणा होणं गरजेचं आहे की आमच्या गरजा काय आहेत, त्या गरजासाठी जे पाठबळ मिळेल आम्ही तिथे जाऊ.
हम्म.
हे जर झालं तर सगळं चित्र बदललेलं दिसेल.
बदलेलं असेल.
तर मला असं वाटतं की वैयक्तिक लाभाच्या योजनाने एकाला लाभ होतो पण सामुदायिक जंगल उद्ध्वस्त होतं, सामुदायिक पाण्याचा दुरुपयोग होतो, सामुदायिक स्वच्छतेचं विकृत स्वरूप येतं आणि सामुदायिक सामाजिक सुरक्षितता आहे ती धोक्यामध्ये येते.
हम्म. बरोबर. हम्म. येते.
कारण एक काळी हे संस्कार होते म्हणून चावडीतली चार माणसं अख्खं गाव चालवायचे आणि कोर्ट पोलीस स्टेशनमध्ये गावातली एकही गोष्ट जात नव्हते.
चालत होते.
जंगलाला आग लागली तर गाव पळत होतं, आता जंगलाला आग लावणारी माणसं आलेत आणि गावकरी डोळे झाकून बसतायत, ही परिस्थिती. म्हणून पुन्हा शेवटी तिथेच तो मुद्दा जातो. म्हणून व्यक्तिगत लाभाच्या योजनामुळं व्यक्ती काय म्हणतो, एकदा लाभ मिळाला काय ना, मग यांनी नाही दिला आम्ही पुढच्या सरकारकडून घेऊ.
हं.
म्हणजे व्यक्तिगत लाभ देऊनही समाधान नाही आहे ना, बरोबर आहे का?
नाहीये. बरोबर, बरोबर आहे.
पण सामुदायिक लाभाचे हे दूरगामी दूरगामी परिणाम आहे. म्हणून आम्ही हिवरे बाजारमध्ये सामुदायिकच विचार पहिल्यांदा केला, व्यक्तिगत कधी केला नाही.
नाही.
आणि निवडणुका आल्या तरी कुठेही मतदान करा आमची सक्ती नसते.
हं, हं.
पोलिंग एजंट गाव देतो, बोगसचा विषय नव्हतो. वाहनं आमच्या गावाची असतात, पार्टी पक्षाचे नसतात. पण पार्टी पक्षाने घराघरात जाऊन प्रचार करायचा, फक्त आम्हीच दाखवायचे नाही, एवढीच विनंती. आणि आम्ही पत्रक देतो सर्वांना की हिवरे बाजारच्या कामामुळं गा मतामुळं आपल्याला फारसा फरक पडणार नाही, परंतु हिवरे बाजारच्या कामामुळं राष्ट्रीय धोरणावर परिणाम होतो.
हं. बरोबर.
त्यामुळे हिवरे बाजार ही आता आमची जबाबदारी नाही, तर हिवरे बाजार आपल्या सामुदायिक जबाबदारी. अशी गावं टिकली पाहिजे, सातत्यपूर्ण राहिली पाहिजे, तर इतर गावं त्याचं अनुकरण करतील. हा विषय महत्त्वाचा आहे.